नमस्कार मित्रांनो मित्रांनो कन्यादान योजनेमध्ये ज्या मुली पात्र होणार आहे अशा मुलींच्या वडिलांना आता पंचवीस हजार रुपयांचा अनुदान हा फ्रीमध्ये या ठिकाणी दिला जाणार आहे. तर यामध्ये पहा, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेऊन विवाह करणाऱ्या विजाभज इमाव व विमाप प्र प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी वित्तीय सहाय्य अंतर्गत कन्यादान योजनेतील लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा हा अठरा जुलै दोन हजार चोवीस घेतलेला हा शासन निर्णय आहे. याच्या प्रस्तावनामध्ये सांगण्यात आलेले आहे पहा की संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी अर्थसहाय्य कन्यादान योजना या योजनेअंतर्गत नवविवाहित दाम्पत्यांना अनुदान म्हणून वीस हजार इतकी रक्कम व विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहनात्मक अनुदान म्हणून चार हजार देण्यात येत आहे. तसेच मुख्यमंत्री महोदयांनी हे वीस मे दोन हजार तेवीस रोजी पालघर येथील सामूहिक विवाह सोहळ्यादरम्यान सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेऊन विवाह करणाऱ्या दाम्पत्यासाठी देण्यात येणाऱ्या अनुदानात पंचवीस हजारपर्यंत वाढ करण्यात आता घोषणासुद्धा या ठिकाणी केलेली आहे. त्या अनुषंगाने महिला व बालविकास विभागाअंतर्गत शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना अंतर्गत नवविवाहित दाम्पत्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात पंचवीस हजार व सामूहिक विवाह राबविणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना अडीच हजार एवढे प्रोत्साहनात्मक अनुदान देण्यास हे तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अधिवास विकास विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग तसेच इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या उपरोक्त योजनेशी समरूप असलेल्या विवाह योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानात महिला व बाल विकास विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार वाढ करण्यास मान्यतासुद्धा दिलेली आहे. तसेच मंत्रिमंडळाच्या बैठकीतील निर्णयाच्या अनुषंगाने या विभागांतर्गत सुरू असलेल्या अनु कन्यादान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये वाढसुद्धा करण्यात आलेली आहे. त्यानंतर येथे शासन निर्णय काय सांगतोय पहा, तर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी अर्थसहाय्य कन्यादान योजना या योजनेअंतर्गत देण्यात येत असलेल्या अनुदानात वाढ करण्याच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक एक येथे नमूद शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे जी काही सुधारणा आहे ती करण्यात आलेली आहे. तर इथे पहा, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग व विमुक्त जाती, भटक्या जमाती या प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यांना सध्या वीस हजार रुपये इतके अनुदान हे वधूचे वडील, आई किंवा पालकांच्या नावे अधोरेखित धनादेशाद्वारे देण्यात येते. तसेच सदर अनुदानामध्ये पंचवीस हजार रुपये हे वाढ करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे.
सदर योजनेअंतर्गत स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहनात्मक अनुदान म्हणून प्रति जोडपे चार हजार रुपये इतके अनुदान देण्यात येते. तसेच सदरच्या अनुदानात कोणताही यामध्ये बदल नाही. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथे नमूद शासन निर्णयातील विवाहाची माहिती सादर करण्याचा विहित नमुन्यातील प्रस्तावाचा नमुना हा हमीपत्र, प्रतिज्ञापत्र इत्यादी बाबी यापुढेही सुद्धा हा कायम असणार आहे. तसेच इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संदर्भ क्रमांक एक नमूद शासन निर्णयामध्ये सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या मागासवर्गीय दाम्पत्यांना वस्तुरूपात देण्यात येणाऱ्या अनुदानाची रक्कम हे वधूचे वडील किंवा आई पालकांच्या अधोरेखित धनादेशावर क्रॉस चेकने लग्नाच्या दिवशी देण्यात यावी अशी सुद्धा यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आता त्यात बदल करून अनुदानाची रक्कम हे थेट लाभार्थी हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून ही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी अशी सुद्धा या ठिकाणी तरतूद शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुप ग्रुपवरती दिलेला आहे. टेलिग्रामची लिंक ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तिथून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि हा जी आर तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.